नमस्कार मंडळी, तुमचा सगळ्यांचं आपल्या DJ Sandy blog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल, Ganpati bappa मोरया. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटणार गोवे गावचे 10 दिवसाचे गणपती बाप्पाचं विसर्जन बघायला तुम्हाला भेटणार आहे. आणि मी काय सांगतो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आले असतील तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला बघण्याआधी लाईक करू नका.
तर मंडळी, आपल्या समोर आहे दुर्गा माताचं मंदिर आहे. तर इथे आले सर्व गावचे गणपती बाप्पा आहेत ना, सर्व इथे येतील. इथे वहिनी आहे, ती वहिनी आरती वगैरे करते आणि मग इथूनच मग नंतर पुढे गणपती जातात. दरवर्षी असंच असतं. गावाला 1.5 दिवस गणपती असू दे, 5 दिवसाचे गणपती असू दे, 10 दिवसाचे गणपती असू दे या 21 दिवसाचे गणपती असू दे, तर दुर्गा देवीचं दर्शन केल्याशिवाय पुढे जातच नाही. आणि दरवर्षी वहिनी आरती करतेच करते. तर यावर्षी पण सुद्धा तसंच होतं. तर आता आपण इथून जाऊया. तुम्ही बघितलं असेल आता, आणि तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा गणपती बाप्पा म्हणजे कसं घराकडे पाठ करून जातात, काही यांच्याकडे म्हणजे वेगळी पद्धत असते. आता आमच्या गावामध्ये आहेत म्हणजे गणपती बाप्पा जसा आणतो आपण मग तसंच घेऊन जातो, म्हणजे घराला पाठ दाखवून जातात असं बोलतात. म्हणजे चेहरा आहे तो समोर असतो. आणि आमच्या ताईच्याकडे पद्धत आहे ती जरा वेगळी आहे. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघा म्हणजे जे चेहरा आहे तो आपला घराच्या म्हणजे समोरच असतो, म्हणजे पाठ दाखवत नाही गणपती बाप्पा, असंच गणपती बाप्पा विसर्जन करायला घेऊन जातात. तर व्हिडिओ तुम्ही बघा आता.
हा ताई. अगरबत्ती, माचीस.
तर आता आपण इथून जाऊया मंदिराकडे. आरतीचा वगैरे आता टायमिंग होईल, आरती वगैरे करतीलच. चला आता. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. आता तुझा आवाज होऊन जाऊन दे एकदा. मोरया मोरया लवकर या. जे ना डोक्या बिक्या तू. अरे तुम्ही काही गप्प गप्प बसल्या नाही काय? हा Ganpati bappa. मंडळी गणपती यायचं बाकी आहे, मंदिरापाशी पोचायचं बाकी आहे, पण इकडे जागा लागेल जिकून मोकळी होता. म्हणजे आमचा गणपती बाप्पा इथं राहील, इथं आरती करायला भेटेल अशी जागा जिकून येतो, तुम्हाला दाखवतो चला.
तर म्हणजे समोरच बघू शकता, बघा किती जणांनी जागा वगैरे जिंकून ठेवले का आमचा गणपती बप्पा इथं. अरे बाबा गणपती बप्पा नाच ना <laughs> ये. तर बघितलं ना तुम्ही, जागा वगैरे जिंकून ठेवले मस्त सगळ्या. तर मंडळी आता आहे ना गणपती बाप्पाचं आहे ना मंदिर आहे ना, स्वयंभू आपले गणपती बाप्पाचं मंदिर आहे ना, त्या गणपती बाप्पाच्या मंदिराला पूर्ण आता फेऱ्या मारा, 5 या किती 10 मारतात वाटतं फेऱ्या. आता बघा तुम्ही. तर चला मंडळी आता आरतीची वेळ झालेली आहे, आरती वगैरे करतील आता, आरती एन्जॉय करा आता.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. नंबर पीतांबर ब्रह्मचर्य असंग शरीराश्रम क्रोध सर्वत्र भयवर्जन.
सर्वधर्मी समानत्व स्वदेशी स्पर्श भावना ही एकादश सेवावी नम्रत्वे व्रतनिचे कल्याण व्हावे सर्वांचे कोणी दुःखी.
तर काय आता आपण जाऊया. आता गणपती बप्पा विसर्जन करतात तलावापाशी आता जाऊ आणि तिथं गणपती बप्पा विसर्जन करतायत. म्हणजे इथून आता गणपती बप्पा निघतील, म्हणजे विसर्जन वगैरे करतील ते तुम्हाला दाखवतो. आणि जास्त नाही दाखवणार, जेवढे आपल्याला गणपती बप्पा घेता येतील तेवढे करू आपण. आणि इथून जाऊया, कारण की घरची आरती पण करायची आपल्याला. हां, आणि वाजलं आता 7:15 का किती वाजलं, थोडी आरती वगैरे लेट करायला लागेल. 15 मिनिटांत जेवढं शूटिंग काढता येईल तेवढी काढू आपण, जाऊया. तर मंडळी समोरच बघू शकता गणपती बप्पा घेऊन आलेले आहेत. आता गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. सर्व गणपती बप्पा आलेले आहेत आता, एक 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 एक.
उलटा का उलटा माझ्या हातात.
पार्टनर रुमाल दे, पार्टनर रुमाल घे, पार्टनर रुमाल दे माझ्याकडे.
इथे ये, इथे इथे दे. रुमाल दे त्याला.
पार्टनर म्हणजे या कर असं नाही म्हणतोय, पार्टनर
नाही, इथे इथे गर्दी नका करू हा तुम्ही. असं वा इकडे एक एक जण या. या, या, ए, बाला, बाला, ए, बाजूला वा ना, बाजूला वा. थांबा एक.
मोरया.
हा, दे, तो दे, यो जे, यो जे, काले चल, तू पण दे. हा, इच्छा जरा व्यवस्थित हा घे. हात लावू घे.
तिकडे नको जाऊ रे, तिकडे काचान.
ये.
लास्टला लास्टला.
हा, या. दे चला.
कोणतरी या त्या कोणी हे का पोरे या कोण पोहणार.
चला. ए, अरे, हे पाठ दे. पाठ, पाठ सोडून द्या तुम्ही. पाठ मग बघू. ए, तुम्ही ते बाहेर, बाहेर तुला.
वीर वीर ए, वीर. इकडे बा, इकडे बा, पाठव.
ए, अजून एक जण जा लागला अजून. म्हणजे अजून एक जण जा.
Ganpati bappa
लवकर या.
चला लगेच दुसरा पुरे पुरे थांबा, बाला इकडे या ना तुम्ही. ए, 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 या साईडला. ए, याला हात लाव.
अरे बाकरून दे ना.
ए तल्यान का नका टाकू कोणी.
ए भाऊ, एक चुंबळ घे कुणाची.
Hi guys, welcome back to my YouTube channel.
Channel आता सबस्क्राईब पण करा सांग आता.
हा हा, करा करा.
के करा.
सँडी भाई काय बोलतो?
Ganpati bappa मोरया बोलतो.
मोरया.
हा. मोरया. तर काय आता आलो मी जस्ट घरी. गणपती बाप्पाचं विसर्जन वगैरे करतायत. मी अर्ध्यातच आलो कारण की आरती करायची वेळ झाली आहे ना. आरतीसाठी बाई दादाने फोन पण केलता. आणि म्हणजे गणपती बाप्पाचं विसर्जन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजची आपली व्हिडिओ कशी होती ते पण सांगा. तर चला आता भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मग जय श्रीराम, जय श्री महाकाल, ganpati bappa morya.